महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या पुण्यात सुरू असलेल्या राज्यस्तरीय वरिष्ठ महिला आमंत्रित टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत नाशिक जिल्हा संघाने मोठा विजय मिळवला. नाशिकच्या संघानं नामवंत पी वाय सी क्लब पुणे संघावर तब्बल एकशे बेचाळीस धावांनी दणदणीत विजय मिळवलाय. फलंदाजी तेजस्विनी बटवालनं चौवेचाळीस चेंडूत अडुसष्ट धावांची दमदार खेळी केली, तर ईश्वरी सावकार, रसिका शिंदे आणि प्रियंका घोडके यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. गोलंदाजीत लेग स्पिनर वैभवी बालसुब्रमण्यम बालसुब्रमण्यमनं तीन बळी घेत प्रभावी कामगिरी केली. नाशिकनं एकशे पंच्याऐंशी धावांचं लक्ष्य दिल्यानंतर पुण्याचा संघ त्रेचाळीस धावात गारद झाला. हा शानदार विजय नाशिकच्या संघासाठी एक मोठी कामगिरी आहे.
राज्यस्तरीय वरिष्ठ महिला आमंत्रितांच्या क्रिकेट स्पर्धा नाशिकच्या मोठ्या विजयात तेजस्विनी बाटवाल व वैभवी बालसुब्रमण्यमची चमक. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या पुणे येथे सुरू झालेल्या राज्यस्तरीय वरिष्ठ महिला आमंत्रितांच्या साखळी cricket invitation league T twenty स्पर्धेत वरिष्ठ महिला नाशिक जिल्हा संघाने नामवंत पी वाय सी क्लब पुणे संघावर एकशे बेचाळीस धावांनी दणदणीत विजय मिळवला. फलंदाजीत तेजस्विनी बाटवालने अडुसष्ट धावा तर गोलंदाजीत लेग स्पिनर वैभवी बालसुब्रमण्यमने तीन बळी घेत मोठा वाटा उचलला. प्रथम फलंदाजी करत नाशिकने वीस षटकात दोन बाद एकशे पंच्याऐंशी धावा केल्या. सलामीच्या फलंदाज तेजस्विनी बाटवालने केवळ चौवेचाळीस चेंडूत बारा चौकांसह अडुसष्ट धावा पटकावल्या, तर तिला साथ देताना ईश्वरी सावकारने एक्केचाळीस, रशिका शिंदेने नाबाद सदोतीस व प्रियंका घोडकेने नाबाद तेवीस धावा केल्या. उत्तरादाखल पी वाय सी क्लब पुण्याला नाशिकच्या गोलंदाजांनी अठरा पॉईंट एक षटकात केवळ त्रेचाळीस धावात सर्व बाद केले. यात वैभवी बालसुब्रमण्यमने तीन, प्रियंका घोडकेने दोन तर लक्ष्मी यादव, पूजा वाघ, दिव्या गायकवाड व वैभवी फटांगरेने प्रत्येकी एक बळी घेत वरिष्ठ महिला नाशिक जिल्हा संघाला एकशे बेचाळीस धावांनी दणदणीत विजय मिळवून दिला.
नाशिकच्या हुतात्मा.